राज्यात आतापर्यंत एकशे एक्क्याण्णव जागांवर मतदान झालंय, म्हणजे आज दुसऱ्या टप्प्यातल्या अठ्ठ्याऐंशी जागांचा समावेशही त्यातच आहे. पण विरोधक किंवा काँग्रेस प्रणित आघाडी कुठेतरी भरकटल्यासारखी वाटते असं नाही का वाटत तुम्हाला? दोन टप्पे झाले, दोन्ही टप्प्यांसाठी नवीन मुद्दे काढले गेले. पहिल्या टप्प्यासाठी इंडिया आघाडीकडून संविधानात बदल करण्याचा मुद्दा काढण्यात आला, पण मग दुसऱ्या टप्प्यात आर्थिक समतोलासाठी मालमत्ता सर्वांना वाटण्याचा विषय काढला. काय चाललंय? देशभरात पदयात्रा काढून काँग्रेसच्या धुरीणांना जनतेच्या मनात नेमकं काय चाललंय त्याचा अंदाज घेऊन एकसंघ धोरण आखता आलं नाही? असो, काँग्रेस जाणे किंवा त्याचे लहानसे प्रादेशिक मित्र, आपण सध्या दोन टप्प्यांचा विचार करून पुढे काय होऊ शकतं त्याचा अंदाज बांधूया. म्हणजे पाचशे एक्केचाळीस जागेंचा एकत्र निकाल काढणं आपल्यासाठी थोडंसं सोयीचं होईल. व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स आमच्यासाठी ऑक्सिजन सारखं काम करतात. नमस्कार, मी प्राची, Gheun Taakच्या नव्या भागात आपलं मनापासून स्वागत करते. दोन टप्प्यात अनेक दिग्गजांचं राजकीय भवितव्य मतदान यंत्रात कैद झालंय. त्यात नितीन गडकरी आहेत, नकुलनाथ म्हणजेच मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कमलनाथ यांचे पुत्र सुद्धा आहेत, मथुरेतून आपल्या हेमा मालिनीजी सुद्धा आहेत. लोकसभेच्या एकूण पाचशे एक्केचाळीस जागांवर निवडणूक होतीये आणि त्यातल्या ते एकशे एक्क्याण्णव जागांवर मतदान झालंय. अर्थात यातल्या सगळ्यात मोठ्या जागा या उत्तर भारतात आहेत, त्यामुळे तिथे भाजपासाठी खुशखबर आहे. अजून दक्षिणेकडे मतदान वळलेलं नाहीये. ते असू द्या, या दोन टप्प्यातील एक गंमत म्हणजे विरोधक नामोहरम झाल्यासारखं दिसतायत. एनडीए कडे तरी चेहरा आहे आणि विकासाचे मुद्दे सुद्धा आहेत. काँग्रेस किंवा इंडिया आघाडी तर पूर्णपणे भरकटली आहे. खरं तर काँग्रेस किंवा विरोधकांनी ही निवडणूक दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीची रंगीत तालीम म्हणून पाहायला पाहिजे होतं. प्रत्येक वेळी सत्ता येत नसते हे त्यांना भाजपाच्या प्रवासावरून दिसून यायला हवं होतं. दोन खासदारांपासून प्रवास सुरू केलेला भाजपा आज कुठे पोहोचला आहे आणि संपूर्ण लोकसभेवर राज्य गाजवणारा काँग्रेस पक्ष आज कुठे पोहोचलाय याचा कुठेतरी अभ्यास करणं आवश्यक होतं. पण पुन्हा एकदा काँग्रेस आणि राहुल गांधी किंवा त्यांचे नेते खुर्चीच्या सत्तेच्या मागे लागल्याचं दिसून आलं. यामागे मुख्य कारण आहे ते घाई, संयम संपत चाललंय. कोण पुढची पाच वर्ष वाट पाहेल, आत्ताच जे मिळतंय ते घेऊन टाका, ही इन्स्टंट यशाची रेसिपी राजकीय नेत्यांमध्ये लोकप्रिय होत चालली आहे असंच दिसून येतंय. ज्या काँग्रेस पक्षाने स्वतः काँग्रेसमध्ये अनेक वेळा बदल केला, त्याच काँग्रेस पक्षाने पहिल्या टप्प्यात भाजपा संविधान बदलणार असल्याची आवई उठवली. खरं त्याच काँग्रेसने आणीबाणी लादून देशावर हुकुमशाही आणली होती, ती कशासाठी हे सांगितलं नाही. आता मनमोहन सिंग देशातल्या जनतेमध्ये सर्व समान संपत्ती वाटण्याचं जुनं उदाहरण बाहेर आलं होतं. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ते ऐकलं होतं आणि त्याचा खरपूस समाचार सुद्धा त्यांनी घेतला होता. आता सांगा, दोन टप्प्यांसाठी दोन मुद्दे, तिसऱ्यासाठी काय राखून ठेवलंय?
मुळात काँग्रेस लोकसभा निवडणुकीसाठी पूर्णपणे तयारच झाली नव्हती हेच यावरून दिसतं. खरं तर तेच तर सुरू आहे. देशातल्या ऐंशी कोटी जनतेला मोफत अन्नधान्य कोणाच्या जोरावर पोहोचवलं जातंय? धनिक कराच्या रूपातून पैसे देतात, त्याच्यातूनच गरिबांना अन्नधान्य किंवा लोकोपयोगी योजना राबवल्या जात आहेत. अगदी कार्ल मार्क्सचा सिद्धांत इथे राबवता येत नसला तरी आहेरे वर्गाकडून नाहिरे वर्गाला देण्याचा त्यांचा नियम काही प्रमाणात पाळला जात आहेच. त्यामुळे काँग्रेसच्या दोन्ही चेंडूंवर भाजपाने दोन्ही वेळा षटकार मारल्याचं दिसून येतंय. आता अजून काही टप्पे बाकी राहिलेत. यात बहुतांश राज्ये ही दक्षिणेकडची आहेत. अर्थात तमिळनाडूमधून सनातनी हिंदू धर्माचा मुद्दा उपस्थित होणार आहेच. तमिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांचा मुलगा उदयनिधी स्टॅलिन हा मुद्दा पुन्हा छेडण्याची शक्यता आहे. याला आता काँग्रेस कसा सामना करणार आणि त्यावर भाजपाची नीती काय असणार आहे हे पाहणं संयुक्तिक ठरेल. कृपया हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. दोन्ही टप्प्यात भाजपा किंवा विरोधकांची कामगिरी कशी झाली हे सुद्धा तुम्ही आम्हाला सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.